नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. मी तुम्हाला एक फोटो दाखवतो आहे. नांदेडमध्ये काँग्रेसचे मूळचे असलेले, नंतर भाजपमध्ये गेलेले आणि आता परत काँग्रेसमध्ये आलेले माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांची सून यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला असा तो प्रसंग आहे. निवडणुकीच्या तोंडावरती जसं ते हंगामी पक्षी त्या त्या हंगामात त्या त्या ठिकाणी जातात, हवामान कसं अनुकूल आहे त्याप्रमाणे तिकीट कुठे मिळू शकतं आणि काय अनुकूलता आहे त्या अनुषंगाने इकडे तिकडे उड्या मारल्या जातात. त्याच्याबद्दल आपण काही वेगळं बोलायची गरज नाही. आता भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर जी प्रतिक्रिया उमटली ती पुरोगामी कार्यकर्त्यांकडून उमटली, ह्याच्यात भाजपचा कुठेच काही संबंध नाही. नझीर शेख म्हणून आमचे पुरोगामी मित्र आहेत, पत्रकार आहेत, चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी अशी खंत व्यक्त केली की काँग्रेसवाल्यांना तुमच्या काय प्रामाणिकपणाचे निकष कुठले असं त्यांनी सांगितलेले. त्यांचं फक्त मी ते फेसबुकवरचं जे तुम्हाला त्यांची पोस्ट आहे त्याचा एक स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतो. आता ह्या निमित्तानं जो उपस्थित होतो तो मुद्दा असा आहे की पुरोगामी राजकारणाचं जे काही सगळ्याचं विदारक असं चित्र आहे आणि ही खंत पुरोगामी चळवळीतले कार्यकर्तेच व्यक्त करतायत. भारतीय जनता पक्ष त्यांचं राजकारण साधारणतः एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून आडवाणींनी जेव्हा रथयात्रा काढली आणि भाजप हा वेगळा पडला बाकीच्या पक्षांपेक्षा, आणि तेव्हा महाराष्ट्रात सुद्धा आणि बाहेरही तिरंगी लढती झाल्या होत्या. एकोणीसशे एकोणनव्वदला जनता दल नावानं विश्वनाथ प्रताप सिंगांनी काँग्रेसमधून बाहेर पडून जो प्लॅटफॉर्म आधी काय जनमोर्चा होता, नंतर त्याचा जनता दल नावाचा पक्ष झाला. त्या सगळ्यातून डावे, समाजवादी, बाकीचे चळवळीतले कार्यकर्ते एकत्र झाले आणि त्याच्यातून जनता दल तयार झाला. भारतीय जनता पक्ष तसाच राहिला. काही ठिकाणी त्यांनी युती केली आणि काही ठिकाणी तिरंगी लढती झाल्या. महाराष्ट्रामध्ये तिरंगी लढती झाल्या होत्या आणि काँग्रेस तेव्हा शरद पवार काँग्रेसमध्येच होते. आता हे जे तिसऱ्या जनता दलाच्या बरोबर असलेले सगळे पुरोगामी कार्यकर्ते होते, नझीर शेख आता जी खंत व्यक्त करतायत ती ह्या कार्यकर्त्यांची. ह्यांनी तेव्हा धार्मिक राजकारणाला विरोध ह्या नावाखाली म्हणून आणीबाणीमध्ये जे काँग्रेस विरोधी होते ते सगळे तेव्हाचे तथाकथित सगळे विरोधी पक्ष, डावे उजवे सगळे काँग्रेसच्या विरोधात होते, इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये होते. जनता पक्ष तयार झाला, त्या जनता पक्षाने निवडणुका लढवल्या, जिंकल्या, सत्तेवर आले, अडीच वर्षाच्या लाथाळ्यामध्ये ते सगळं कोसळलं. आता जी विदारक अवस्था ह्या पुरोगामी कार्यकर्त्यांची झाली त्याचं प्रतीक नझीर शेख यांच्या रूपानं समोर येते आणि त्यांची ती खंत आहे.
तेव्हापासून जनता पक्षाचा प्रयोग फसला. तेव्हापासून आधी जो भारतीय जनसंघ होता म्हणजे भाजपचा पूर्वाश्रमीचा अवतार, त्यांनी जनता पक्षातून बाहेर पडून भारतीय जनता पक्ष नावानं पक्ष स्थापन केला एप्रिल एकोणीसशे ऐंशीला Mumbai मध्ये. आणि तेव्हापासून आजपर्यंत सलग चौवेचाळीस वर्ष झाली सातत्यानं आपला काँग्रेस विरोध लपवून ठेवला नाही. कधीही या मुद्द्यावरती काँग्रेसशी तडजोड केली नाही. फायदा हो किंवा तोटा हो, जागा कमी जास्त मिळो, सातत्यानं विरोधी पक्षातली एक जागा ते व्यापत राहिले. शंभर वर्ष आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला होत आहेत आणि चौवेचाळीस वर्ष भाजपच्या स्थापनेला होत आहेत. आधीचा जनसंघ आपण बाजूला ठेवू. सातत्यानं एकच मुद्दा समोर ठेवल्यामुळे त्यांना सलग तिसऱ्यांदा आता स्वतःच्या जीवावरती, दोनदा स्वतःच्या जीवावरती आणि तिसऱ्यांदा अगदी काठावरती बहुमत हुकलं म्हणून दुसऱ्यांची मदत घेऊन केंद्रात सत्ता स्थापन करता आली. आता नजीर शेख यांचे तुम्हाला मी खंत राजकीय दृष्ट्या समजावून सांगतो. याच्या नेमकं उलट काँग्रेसला विरोध केला आणि नंतर भाजपला विरोध केला, हा जो दोलायमान स्थिती सगळ्या तथाकथित पुरोगामी, डाव्या, समाजवादी या सगळ्यांची होऊन बसलेली आहे की त्यांना त्यांचं धोरण ठरवता येत नाही. आज नजीर शेख यांची शंका म्हणजे खंत काय आहे की आधी मूळचे काँग्रेसचे असलेले खतगावकर भाजपमध्ये जातात, खासदार होतात, पुन्हा वापस येतात आणि उद्या शक्यता आहे त्यांना किंवा त्यांच्या सुनेला तिकीट मिळेल. मग आम्ही तथाकथित भाजपला विरोध म्हणून, धार्मिक धर्मवेड्या कट्टरपंथीयांना विरोध म्हणून ह्या पुरोगाम्यांच्या मागे यायचं आणि हे पुरोगामी उद्या कोणाला पक्षामध्ये घेतील आणि कोणाला तिकीट देतील सांगता येत नाही. मग आम्ही कोणाचे ढोल बडवायचे? नझीर शेख यांची जी खंत आहे ती मी याच्या आधी निर्भय बनोच्या आंदोलनातली पण सांगतो. निर्भय बनोच्या आंदोलनामध्ये निर्भय बनोचे सगळे कार्यक्रम घेत असताना त्या कार्यकर्त्यांचं चुकलं हे तुम्ही भाजपला विरोध करता हे आपण समजू शकतो, त्याच्यामध्ये काही वाद नाही. म्हणजे वाद नाही म्हणजे तुमचे म्हणून ज्या काही ठराविक वैचारिक निष्ठा आहे त्याच्याबद्दल काही वाद नाही. अडचण कुठे आहे त्याला विरोध करताना म्हणून तुम्ही बाजू कोणाची घ्यायला लागलात? याच नांदेड शहरातलं मी तुम्हाला उदाहरण सांगतो, जिथं नजीर शेख यांनी शं खंत व्यक्त केली त्याच नांदेड शहरामध्ये निर्भय बनो देशामध्ये अघोषित आणीबाणी कशी आहे, हुकुमशाही कशी, हे जे सगळं सांगितलं त्याच नांदेड शहरामध्ये निर्भय बनोवाल्यांनी ज्या सभागृहामध्ये ही सभा घेतली तिथे समोर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण बसलेले होते. त्यांच्या संस्थेच्या सभागृहामध्ये ही सभा झाली. त्या म्हणजे ज्या काँग्रेसनी तुम्हाला तुरुंगात टाकलेलं होतं, ज्या शंकरराव चव्हाणांनी तुरुंगात टाकलेलं होतं, त्या शंकररावांचे हे चिरंजीव जे पण मुख्यमंत्री होते ते पण तेव्हा काँग्रेसमध्ये होते. त्यांच्या समोर तुम्ही निर्भय बनव म्हणून भाषणं करता, आंदोलन करता आणि ती सभा संपली की अशोकराव चव्हाण उठतात आणि भाजपमध्ये जातात, भाजपमधून खासदार होतात.
आता नझीर शेख यांची शंका, तुम्ही खंत लक्षात घ्या. अरे मग आपण कोणाच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं होतं, आपण कोणाच्या विरोधामध्ये भाषण करत होतो, आपण कोणाच्या विरोधामध्ये प्रचार करत होतो? सत्तेसाठी सगळे जर एकत्र येत असतील तर तथाकथित विचाराच्या पाठीशी उभे राहिलेले प्रामाणिक कार्यकर्ते कुठले असो, ही उलटी खंत भाजपवाल्यांमध्ये सुद्धा बऱ्याच जणांची आहे की आपण ज्यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं त्या अजित पवारांना कशासाठी आपण पुन्हा गळ्यातली धोंड म्हणून घेऊन बसलोत, कशासाठी त्यांची पुन्हा आता वरवर करायची? ज्या काँग्रेस विरोधात आंदोलन केलं होतं ते राधाकृष्ण विखे पाटील किंवा सुजय विखे पाटील हे आता आपले नेते म्हणून आपल्या उरावरती बसणार. म्हणजे आपण कायम सतरंजाच उचलायच्या का? ही जशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची खंत आहे, तशीच खंत आता ही नझीर शेख सारख्या पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि हाच मुद्दा नेमका निर्भय बनोवाल्यांच्या लक्षात नाही आला. तुम्ही एखाद्याला विरोध करता आहात तोपर्यंत तो मुद्दा ठीक आहे, पण तुम्ही तो विरोध करत असताना दुसरी कोणाची बाजू घ्यायला लागलात नेमकं. आता मी तुम्हाला परत दुसरा एक मूळ मुद्दा उपस्थित करून सांगतो. एक पत्रकार आहेत संजय पवार म्हणून, त्यांनी जेव्हा आता हे राजकीय पक्ष पुरेसे नाही आहेत भाजपचा पराभव करायला आणि आपल्याला चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी पुढे यायला पाहिजे अशी एक मागणी केली होती. मला वाटतं विश्वंभर धर्मा गायकवाड यांनी पण एक लेख तेव्हा लोकसत्तामध्ये लिहिला होता. दोन हजार चौदा पंधराचीच गोष्ट आहे की आता हे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत ते भाजपला, संघाला यांचं आव्हान राजकीय दृष्ट्या मोडून काढण्यास पुरेसे नाही आहेत. ह्याच्यात चुकतंय हे आहे की जेव्हा तुम्ही सामाजिक चळवळी, सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यकर्ते म्हणजे वनराई असो, त्याच्या अंधश्रद्धा निर्मूलन असो, दारिद्र्य रेषेखाली लोकांसाठी काम करणारे असो, भंगारा वेचणाऱ्यांसाठी काम करणारे असो, असंख्य पद्धतीत काम करणारे अतिशय निस्पृह असे कार्यकर्ते, विकलांगासाठी काम करणारे आहेत, मतिमंदांसाठी काम करणारे, ह्या सगळ्यांच्या लक्षात हे येत नाही की पूर्णपणे तुम्ही करत शेतकऱ्यांच्यासाठी काम करणारे आमच्या बरोबरचे चळवळीतले कार्यकर्ते आहेत. यांच्या लक्षात हे येत नाही की जर तुम्हाला राजकीय पक्ष उभा करायचा असेल तर त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणात मेहनत करावी लागते. दुर्दैवाने सातत्यानं ही अशी मेहनत करून त्याचे सगळे दुष्परिणाम सोसून चिवटपणे पुढं पुढं जात काम करायची कोणाची तयारी नाही. हे भाजपवाल्यांनी केलं. एकोणीसशे पंचवीसला संघाची स्थापना झाली, पुढचं त्यांचं शताब्दी वर्ष आहे. इतक्या दीर्घ कालावधीमध्ये त्यांनी सातत्यानं पराभव पत्करले, सातत्यानं सगळे अपमान, सगळे अवहेलना, सगळं अडचणी सोसल्या, तरीही आपली संघटना भक्कमपणे उभी ठेवली सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून, कुठल्याही सरकारी मदतीशिवाय. भाजप पूर्णपणे सत्तेवरती कधीच नव्हता दोन हजार चौदा पर्यंत. दोन हजार चौदाला पहिल्यांदा स्वतःच्या जीवावरचं बहुमत आलं, दोन हजार एकोणीसला दुसऱ्यांदा आलं आणि सलग तिसऱ्यांदा काठावरती का होईना बहुमत हुकून दुसऱ्यांच्या साह्यानं सत्ता आली. वाजपेयीच्या काळातलंही सरकार जे आहे ते सगळं मिळून होतं. आता नझीर शेख म्हणतायत त्याप्रमाणे किंवा निर्भय बानू बनव म्हणतायत त्याप्रमाणे या सगळ्यांना जर ह्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये राजकीय लढा उभा करायचा असेल तर ह्यांना चिवटपणे राष्ट्र सेवा दल किंवा काँग्रेसचंही मूळचं सेवा दल होतं, मी ते बाजूला ठेवतो. राष्ट्र सेवा दल सारखी तुमची जी संस्था आहे ती बळकट करावी लागेल, ज्याचा राजकीय लाभ लगेच काहीच मिळणार नाही, खूप दूरपर्यंत ह्याच्यासाठी चिवटपणे काम करावं लागेल. दोन हजार चौदा पंधराला जे लोक हे मुद्दे उपस्थित केलं करत होते त्यांनी गेल्या दहा वर्षात सुद्धा काही काम केलेलं नाही. हे सातत्यानं काम केल्याच्या नंतर एक फिक्स असा अजेंडा ठेवावा लागेल आणि हे करत असताना हे जे सगळे राजकीय कार्यकर्ते आहेत, कुंपणावर बसलेले, उड्या मारणारे, ह्या सगळ्यांना बाजूला ठेवावं लागेल. जर तुम्हाला त्यांना विरोध करण्याची ताकद नसेल तर किमान त्यांचं महिमा मंडन करू नका, त्यांच्या डोक्यावरती बसू नका, त्यांच्या डो त्यांच्या कडेवर जाऊन बसू नका, त्यांच्या संस्थांमध्ये जाऊ नका, त्यांचे आशीर्वाद घेऊ नका, एवढं तरी करावं लागेल. नझीर शेख सारख्यांना माझा एक फुकटचा सल्ला आहे, ज्या कार्यकर्त्यांना ज्या स्वतःला पुरोगामी दिशेनं काम करायचं आहे त्यांना चिवटपणे आणि दीर्घकालीन काम करत बसावं लागणार आहे. ते करत असताना तुम्ही हे जे असे उटपटांग राजकीय नेते ते कोणी असो, मी परत स्पष्टपणे सांगतो, भाजप बाजूला ठेवा, त्याला तुम्हाला विरोध करायचा आहे, पण तुम्ही ज्या डाव्या चळवळीतले काँग्रेस पुरोगामी म्हणतात त्यांच्यातले सुद्धा हे सगळे असे धोके ओळखा. तुम्ही जर त्यांच्यातल्या ह्या अशा धोक्यांना बळी पडणार असाल तर उद्या असं समजा की डाव्यांची सत्ता आली, पुरोगाम्यांची सत्ता आली तर उलट भाजपमध्ये गेलेले परत वापस येतील आणि भाजपची सत्ता आली तर हे सगळे परत तिकडे जातील. म्हणजे हे मूळ सत्तेमध्ये आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, असं जे आम्ही चळवळीत म्हणतो तसं आहे. हे त्या खुर्चीचा दोष आहे. इंद्राणी हा जो शब्द आहे ती इंद्राची पत्नी म्हणून नाही, त्या खुर्चीची पत्नी आहे. तसे ते हे इंद्राणीसारखे आहेत सगळे. यांना त्या खुर्चीचा फक्त मोह आहे, खुर्चीवरती कोण बसलेला आहे यांना काही देणे घेणे नाही. आज भाजप सत्तेमध्ये आहे, हे त्या भाजपची तडजोड करतील, उद्या काँग्रेस किंवा पुरोगामी कोणी सत्तेवर आलं त्याच्याशी तडजोड करतील. अडचण ह्यांची सत्तेची आहे. ज्या कुठल्या पुरोगामी कार्यकर्त्याला, कुठलाही असो, तो संघवाला असो, पुरोगामी असो आणि कम्युनिस्ट चळवळीतले, तिन्ही चळवळीतले मी अतिशय निष्ठावान कार्यकर्ते माझ्याच भागात परभणी जिल्ह्यामध्ये माझ्याच घराच्या जवळपास बघितलेले आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यांचा दोष हाच आहे की ते जेव्हा जेव्हा सत्तेवरती त्यांचे लोक असो किंवा दुसरे असो, त्या सत्तेच्या ते जवळ कुठल्याही कारणानं जातात आणि जे काही व्हायचं ते तोटा ह्यांचा होतो आणि ह्यांना पाहत बसावं लागतं. म्हणून सगळ्या पुरोगामी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी, संघवाल्यांनी, कम्युनिस्ट म्हणजे साम्यवादांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून सरकारी हस्तक्षेप कमीत कमी होईल, जास्तीत जास्त क्षेत्र सरकार मुक्त कसे राहतील हे बघितलं पाहिजे आणि तसं ते बघितलं तर आपलं जे सामाजिक उत्थानाचं जे स्वप्न आहे ते जास्त पद्धतीनं चांगलं पूर्ण होऊ शकेल. सरकारच्या साह्यानं सरकार कोणाचंही असो भलं होईल हा भाबडेपणा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.